नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. खरं तर आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन म्हटलं की साहजिकच आपल्या अंगामध्ये देशाबद्दलची देशभक्ती जागृत झाल्याशिवाय राहत नाही. परंतु ज्यांच्यामुळं आपण सुरक्षित आपल्या भारतामध्ये आहोत असे जवान हे त्या ठिकाणी सरहद्दीवर आपलं शिर तळ हातावर घेऊन दिवसरात्र आपल्या देशाचं एका अर्थानं रक्षणाचं काम करत असतात. परंतु जेव्हा ते रिटायर होतात, जेव्हा सेवानिवृत्त होतात, तेव्हा सुद्धा आपल्या या देशासाठी काही ना काहीतरी करण्याचं असलेली उर्मी त्यांच्या अंगी असते. तर असेच आपल्या श्रीगोंदा येथील मुंढेकरवाडी या ठिकाणी स्थित असलेले आमचे जवान प्रकाश चव्हाण, आज आपण त्यांच्यावर गप्पा मारूयात. त्यांच्याकडनं त्यांच्या सेवाच्या कालखंडामध्ये काय काय घडामोडी झाल्या, काय नाही, ते आपण त्या ठिकाणी समजून घेऊयात. सर, जय हिंद.
जय हिंद.
सर, आपण जेव्हा मिलिटरीमध्ये तुम्ही गेलात तर नेमकं काय असं वाटलं तुम्हाला की आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे?
मी शेतकरी कुटुंबात जन्मलेला व्यक्ती आणि आम्ही पाच भाऊ आणि शेतकरी कुटुंबातून एक काहीतरी आपल्याला देशप्रेम एक निर्माण होऊन आपण त्या ठिकाणी देशसेवा करावी आणि सैन्यामध्ये भरती व्हावं अशी माझी शाळेमधून इच्छा असायची. तेव्हापासून मी देशसेवा करायची, सैन्यामध्ये जायचं हे नक्की ठरवलं आणि मी 1982ला अहमदनगर MIRC या ठिकाणी मी भरतीसाठी गेलो. त्या ठिकाणी साधारण 3-4 दिवस भरती चालू होती. तर त्याच्यामध्ये मी भरती झालो. सिलेक्ट झाल्यानंतर आम्हाला जॉईन करून घेण्यात आलं आणि जॉईन झाल्यानंतर 82ला ते 83 आमची एक ट्रेनिंग त्या ठिकाणी पूर्ण झाली आणि 83ला आम्हाला पोस्टिंग आमच्या युनिट दिलं गेलं आणि युनिटमध्ये आम्ही पोस्टिंग गेलो. युनिट पोस्टिंग झाल्याच्यानंतर पहिलं पठाणकोटला आमचं युनिट होतं, 10 मॅक. 10 मॅक युनिट पठाणकोटला असताना पठाणकोटमध्ये आम्ही साधारण 84ला आपल्या पंतप्रधान दिवंगत इंदिरा गांधीजी यांना त्यांच्याच अंगरक्षाकडून ठार मारण्यात आलं. त्यावेळी आमचे जे युनिट आहे त्या युनिटला सरहद्दीवर मूव्ह होण्याची ऑर्डर मिळाली. आता त्यामध्ये युनिटचा जो आमचा प्लाटून होता त्या प्लाटूनला रावी नदी जे जम्मू काश्मीर आणि पंजाब या दोन्हीमधून पाकिस्तानकडे जाणारी जी नदी आहे त्या नदीवर एक रेल्वेचा पूल आहे आणि एक हायवे आहे. त्या ठिकाणी कायमस्वरूपी इतर पोलीस सिक्युरिटी असते, परंतु त्या ठिकाणी आम्हाला सिक्युरिटीसाठी नेमण्यात आलं. त्या ठिकाणी आम्हाला चेकपोस्टसाठी नेमण्यात आलं. मग आमची कंपनी त्या ठिकाणी जाऊन चेकपोस्ट लावण्यात आलं. चेकपोस्टमध्ये आम्ही युनिटमधून BMP आणि BMP गाडी आणि मशीन गन अशा घेऊन गेलो होतो. त्या ठिकाणी चेकपोस्ट लावली होती. चेकपोस्ट साधारण पूर्ण पंजाबमध्ये त्यावेळेस अशांतता झाली होती आणि त्या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण शांत होत नाही तोपर्यंत चेकपोस्ट चालू होतं. त्या चेकपोस्टवरती आमचे युनिट, आमचा प्लाटून कार्यरत होता आणि त्या नदीवर जम्मू काश्मीरकडून जी वाहनं येतात त्या वाहनामध्ये काय अवैध शस्त्र येऊ नयेत यासाठी ते चेकपोस्ट लावण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी आम्ही ते पूर्ण व्हेकल जेवढ्या बी गाड्या येतात त्या पूर्ण चेक करूनच पंजाबकडे सोडत होतो. हे त्या ठिकाणी आमचं कर्तव्य होतं, ते आम्ही पार पाडत.
सर हे आपण सेवा देत असताना आपल्या मनामध्ये असलेली देशभक्ती ही कायम जागृत राहावी या दृष्टीनं त्या सेवेमध्ये किंवा मिलिटरीमध्ये नेमकं असं कोणतं प्रशिक्षण असतं की जेणेकरून देशासाठी 24 घंटे आपण अलर्ट राहायला पाहिजे, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
या मिलिटरीमध्ये जो बी जवान मिलिटरीमध्ये भरती होतो त्याच्या अंगामध्ये एक वेगळं स्पिरिट तयार करण्यासाठी कायमस्वरूपी त्याप्रमाणे ट्रेनिंगमध्ये त्यांना ते ट्रेनिंग दिलं जातं. ट्रेनिंगमध्ये ते त्यांना ते शिकवलं जातं आणि त्याच्यामध्ये ॲटोमॅटिकच त्या माणसाच्या अंगामध्ये ते स्पिरिट तयार होतं देशसेवेचं आणि तो आपल्या जीवाची पर्वा न करता देशसेवा करत असतो.
आपण हे सेवा देत असताना आपली पोस्टिंग कुठे कुठे झाली?
मी नगरमध्ये प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेतल्यानंतर पहिली पोस्टिंग माझी पठाणकोटला झाली. पठाणकोटमधून आम्ही काही दिवसासाठी जम्मू काश्मीरला होतो, जम्मूला, आणि तिथून नंतर आमची युनिट गंगानगरला गेली आणि गंगानगरमधून साधारण 1989ला मी रिटायर झालो.
तुम्ही सेवानिवृत्त झाले, घरी आलात, मग शेतीवाडी केली की आणखी काही निर्णय तुम्ही घेतले?
मी सेवानिवृत्त झालो 89ला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आणि 90ला मला पोलीसचा कॉल आला, पोलीस भरतीचा, अहमदनगर पोलीस. आणि बरेचसे म्हणजे 24 एक्स सर्व्हिसमॅन आलेले होते भरतीला, त्याच्यामध्ये मी एकटा सिलेक्ट झालो होतो.
मिलिटरी म्हणजे सैनिकामधील सेवा आणि पोलीस दलातील सेवा यामधला फरक आपण सांगू शकाल?
पोलीस खात्यात नोकरीमध्ये आपल्याच नागरिकांमधून आपल्याला दुष्ट लोकांचा शोध करायचा असतो आणि मिलिटरीमध्ये समोरून जो येणार आहे तो दुश्मनच आहे.
येणारी 26 जानेवारी असेल किंवा 15 ऑगस्ट असेल किंवा 1 मे असेल, असं ठराविकच दिवशी आमच्या तरुणांच्या मनामध्ये देशभक्ती ही जागृत होते. तर तुम्ही आमच्या तरुणांना नेमकं काय सल्ला द्याल?
आज आपल्या देशामध्ये शांतता आहे, परंतु आपण जर आजूबाजूचे देश पाहिले तर त्या ठिकाणी खूप अशांतता आहे. प्रत्येक नागरिकाला देशभक्ती ही त्याच्या अंगी उतरायलाच पाहिजे, देशभक्ती ही राहायलाच पाहिजे. त्यांनी देशासाठी आपण काहीतरी करू शकतो आणि करायलाच पाहिजे हे नक्कीच मनामध्ये ठेवलं पाहिजे.
अग्निवीर बद्दल तरुणांच्या मनामध्ये काही साशंकता आहे, तर नेमकी शासनाची म्हणा किंवा जवानांची किंवा मिलिटरीची नेमकी काय अपेक्षा आहे की अग्निवीर म्हणून त्यांना जॉईन केलं जातं, काय असावं?
ह्यावर मला तरी असं वाटतं की अग्निवीर ही एक अशी योजना सरकारची राहिली आहे की आपल्या देशावर जर काही संकट आलं तर जास्तीत जास्त मॅनपॉवर आणि तो बी प्रशिक्षित मॅनपॉवर असायला पाहिजे आणि तो प्रशिक्षित मॅनपॉवर जास्तीत जास्त तयार करायसाठी सरकारने ही योजना केलेली असावी. हे प्रशिक्षण दिलेले नागरिक राहतील आणि हे मोठ्या संख्येने राहतील, यांना आपण उपयोगात आणू शकतो, ही सरकारची योजना असावी.
ही खरं तर वेळ आपल्यावर येऊ नये, परंतु जर अचानक फौजमधून तुम्हाला फोन आला तर आपण ड्युटी जॉईन कराल?
देश माझा, मी देशासाठी आहे, हे कधीही पण कधीही जरी फोन आला आणि बोलावलं गेलं तरी शेवटच्या क्षणापर्यंत जाणार म्हणजे जाणार. देश.
खरं तर चव्हाण मेजर यांनी आपल्या तरुणांना, आपल्या प्रेक्षकांना खूप सुंदर सल्ला दिलेला आहे. आपल्या मनामध्ये देशभक्ती ही कुठून कुठून भरलेली असली पाहिजे. जेव्हा कधी देशावर संकट येईल, जेव्हा जेव्हा देशाला आपली गरज लागेल तेव्हा आपण तात्काळ त्या सरहद्दीवर आपण पोहोचू शकाल, अशीच अपेक्षा या ठिकाणी चव्हाण मेजर यांनी व्यक्त केलेली आहे. दक्ष टाइम 24 लाईव्हच्या वतीनं खूप खूप धन्यवाद सरजी. जय हिंद.